मंत्री अनिल पाटील यांनी अमळनेरकरांना दररोज आठवड्याचे 7 दिवस म्हणजे 24 तास पाणी पुरवठा करण्याचा दिलेला शब्द अखेर खरा करून दाखविला असून त्यांच्याच प्रयत्नाने नगर परिषदेच्या नवीन पाणी पुरवठा प्रकल्पास नगरोत्थान योजनेअंतर्गत राज्य शासनाची मंजुरी मिळाली आहे. याबाबतचा शासन निर्णय आज 13 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाला. सदर योजना पाडळसरे धरणावरून असून सुमारे 197 कोटी 22 लक्ष 52 हजार निधीतून ही योजना पूर्णत्वास येणार आहे. धरणावरून उचललेले पाणी कळमसरे, खेडी, वासरे, चौबारी, जैतपीर, गलवाडे बुद्रुक व खुर्द आणि तेथून ढेकू रोडवरील बांधकाम विभागाजवळील नवनाथ टेकडीवरील नव्याने होणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रात जाऊन तेथून शहरातील जलकुंभामध्ये वितरित होणार आहे. विशेष म्हणजे सदर योजनेत पाणी उचल केंद्र असलेल्या धरणावर आणि जलशुद्धीकरण केंद्र असलेल्या नवनाथ टेकडीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असल्याने पालिकेचे मोठ्या प्रमाणात वीज बिलही वाचणार आहे. विशेष बाब म्हणजे धरणावरून पाणी उचलण्यासाठी तापी पाटबंधारे विकास महामंडळाकडून 9.14 दशलक्ष घनमीटर एवढे पाणी आरक्षित करण्यासाठी मंजुरीही आधीच घेण्यात आली आहे. शहराची वाढती लोकसंख्या आणि वाढता विस्तार लक्षात घेता ही मंजुरी घेतली गेली असून 2056 पर्यंत हे आरक्षण असणार आहे. योजना कशी असेल यावर प्रकाश टाकूया. पाडळसरे धरणाच्या मुख्य भिंतीपासून काही मीटर अंतरावर तापी नदीपात्रात अगदी मधोमध इंटेक वेल, अशुद्ध पाणी उचल केंद्र आणि इन्स्पेक्शन वेल असतील आणि नदीकाठाजवळ जॅकवेल असेल. त्या ठिकाणी 442 अश्वशक्तीचे 3 पंप असतील. यात 2 कार्यान्वित व 1 जादा असेल. उचललेले पाणी जॅकवेलमधून पाडळसरे, कळमसरे, वासरे, चौबारी, जैतपीर, गलवाडे मार्गे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नवनाथ टेकडीपर्यंत येईल. या 20.6 किलोमीटर अंतरासाठी 700 मिलीमीटर व्यासाची DIK 9 rising pipeline टाकली जाणार असून टेकडीवर 28 MLT क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र तसेच 6 मीटर उंचीची 18.60 लक्ष लिटर क्षमतेची दुसरी टाकी असेल. त्या ठिकाणी 90 HPचे 3 पंप असतील. 24 तास टाक्या फुल असतील. ऑटोमॅटिक यंत्रणा असल्याने टाक्यांमधील पाणी पातळी कमी झाल्यास पंप आपोआप सुरू होतील. तेथून 500 ते 600 मिलीमीटर व्यासाच्या पाईपलाईनने पाणी कोर्टाजवळ नव्याने बांधण्यात येणाऱ्या 20 मीटर उंचीच्या 25.80 लक्ष लिटर क्षमता असलेल्या टाकीत टाकले जाईल. तेथून शहरात पाणी वितरणासाठी 211.52 किलोमीटर नवीन जलवितरण पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा केला जाणार आहे.
मंत्री अनिल पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील या लोकनियुक्त नगराध्यक्षा असताना त्यांनी शहराला दररोज पाणी पुरवठा करण्याचे स्वप्न पाहिले होते. तेच स्वप्न आज साकार झाले आहे. मुख्याधिकारी तुषार नेरकर, पाणी पुरवठा अभियंता प्रवीणकुमार बैसाने तसेच जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन सर्वेक्षण केले आणि पाडळसरे धरणातून यंत्रणा फायनल केली. सदर योजनेला 27 जून 2024ला तांत्रिक मान्यता मिळाली आणि धरणावरून पाणी आरक्षणसाठी 10 जुलै 2024 रोजी तापी पाटबंधारे विकास महामंडळाकडून पाणी आरक्षण मंजुरी मिळाली आहे. मंत्री अनिल पाटील यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण झाल्याने समाधानी असल्याचे म्हटले आहे. शेतकरी बांधवांसाठी पाडळसरे धरण नवसंजीवनी असल्याने याच्या पूर्णत्वासाठी मी जीवाचे रान करून प्रयत्न करीत आहे. याच धरणावरून अमळनेर शहराची तहान भागविण्यासाठी 24 तास पाणी पुरवठा करण्याचे स्वप्न मी पाहिले होते. ते जनतेच्या आशीर्वादाने मंजुरी घेण्यास यश आल्याने त्यांनी शासनाचे आभार मानले आहेत. नवीन योजना पूर्णत्वास आल्यावर उद्योग व धंद्यांना देखील चालना मिळणार असून खऱ्या अर्थाने हे धरण शहर व ग्रामीण दोघांसाठी नवसंजीवनी ठरणार आहे. याआधी अमळनेर शहरासाठी 1971 साली तापी नदीवरील जळट डोहातून पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली. याचे जलशुद्धीकरण केंद्र गांधली येथे होते. प्रत्यक्षात तापी नदीचा डोह खाली व जॅकवेल उंचावर, यामुळे एक प्रकारे एक तांत्रिक दोष या योजनेत आहे. तसेच उन्हाळ्याच्या शेवटी हा डोह आटत असल्याने गंगापुरी धरणातून किंवा हतनूर धरणातून आवर्तन विकत घ्यावे लागते. यासाठी मोठी आर्थिक झळ पालिकेस बसत असते. 2014 साली जयश्री पाटील नगराध्यक्ष असताना त्यांनी शहराची गरज लक्षात घेऊन अमरीश महाराज टेकडीवर नवीन जलशुद्धीकरण केंद्र कार्यान्वित केले होते. त्यावेळी रेल्वे रूळ ओलांडून पाईपलाईन टाकण्यासाठी आताचे मंत्री अनिल पाटील यांनी अथक परिश्रम घेऊन रेल्वे मंत्रालयाकडून परवानगी मिळवली होती. त्यामुळे सदर योजनेने आतापर्यंत अमळनेरकरांची सुरळीत तहान भागवली आहे. मात्र या योजनेत पालिकेला दरमहा सुमारे 30 लक्ष रुपये वीज बिलाचा भार सोसावा लागत आहे. जनसन्मान संवाद यात्रेच्या निमित्ताने प्रताप महाविद्यालयात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची खुशी नियीन भदाने हिने काढलेली पोस्टर रांगोळी नामदार पवार यांना प्रचंड आवडली. त्यांनी खुशीला स्टेजवर बोलवून कौतुक केले. भविष्यात काही अडचण आल्यास मला फोन कर असे सांगत पुढील शिक्षणासाठी शुभेच्छाही दिल्या.
खुशी ही रांगोळी डिझायनर नितीन भदाने यांची कन्या आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि मुलींना मोफत उच्च शिक्षणाची योजना आणल्याने राज्यात महिला वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सोमवारी अमळनेर शहरात जनसंवाद यात्रेनिमित्त उपमुख्यमंत्री आल्याने राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी स्टेजवरच नामदार पवार यांना राखी बांधून बहिणींचे कर्तव्य बजावले. गुप्तचर विभागाने त्यांच्या जीवाला धोका असल्याचा इशारा देऊन नामदार पवार यांनी आपली जनसंवाद यात्रा सुरूच ठेवली आहे. याच भगिनींच्या राखीचे सुरक्षा कवच असल्याने आपले काहीच होणार नाही, असा विश्वास त्यांनी नुकताच धुळे येथे व्यक्त केला होता. नाशिक येथून अमळनेरसाठी रात्री 9 वाजता अमळनेर आगारातर्फे ST बस सेवा सुरू करण्यात आल्याने नाशिक येथे कामासाठी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी सोय झाली आहे. प्रवासी राजा दिन कार्यक्रमात काही पत्रकार आणि प्रवासी बांधवांनी समस्या मांडल्याने विभागीय नियंत्रक श्री जननोर यांनी तात्काळ ही बस सुरू करण्याचे आदेश दिल्याने सोमवारी 12 ऑगस्टपासून सदर बस सेवा नियमित सुरू झाल्याची माहिती अमळनेर आगार व्यवस्थापक प्रमोद चौधरी यांनी दिली आहे. येस महामंडळाने दिलेल्या वेळापत्रकानुसार ही बस अमळनेर आगारातून दुपारी 4 वाजता निघून धुळे, मालेगाव, चांदवड, पिंपळगाव मार्गे रात्री 8:30 वाजता नाशिक येथे पोहोचेल. तर नाशिक येथून त्याच दिवशी रात्री 9 वाजता तेथून निघून त्याच मार्गाने धुळे येथे रात्री 12 वाजून 40 मिनिटाला तर अमळनेर येथे रात्री 1:30 वाजता पोहोचणार आहे. दरम्यान शिक्षण, महसूल, कृषी, वैद्यकीय यासह अनेक शासकीय स्तरावरील विभागीय कार्यालय नाशिक येथे असल्याने अमळनेर येथून अनेक जण कामानिमित्त नाशिक येथे नियमित जात असतात. दिवसभर कामकाज आटोपल्यावर त्यांना नाशिक येथून थेट अमळनेर येथे येण्यासाठी बस नसल्याने ते धुळ्यापर्यंत पोहोचून तेथून पुन्हा पुढची बस किंवा टॅक्सीने अमळनेरला यावे लागत होते. मात्र आता रात्री 9 वाजता थेट अमळनेर बस असल्याने दिवसभरात सर्व कामकाज आटोपून आरामात घरी परतता येणार आहे. यामुळे सदर बसचे अनेकांनी स्वागत केले आहे. तर जास्तीत जास्त प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन अमळनेर आगारातर्फे करण्यात आले आहे. शनिवारी अमळनेर शहरात सर्व धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. अमळनेर महिला मंच ट्रस्ट व अमळनेर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बन्सीलाल पॅलेसमध्ये दुपारी 3:30 वाजता ही परिषद होणार आहे. परिषदेत जयसिंग वाघ, साध्वीजी प्रशम निधीजी मसा, भिक्षू नागसेन खानदेश, मकसूदभाई बोहरा, केरसी करंजिया, संत बाबा धीरज सिंगजी, मुफ्ती हरून नदवी, रेव्हरंड विशाल गावित आणि वेदमूर्ती भागवतकार अमोल शुक्ल हे विविध धर्माचे मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत.
या परिषदेचे समालोचक माजी प्राचार्य तथा नॅनो संशोधक व अभ्यासक डॉक्टर LA. Patil असून आपल्या शहरातील जातीय सलोखा कायम ठेवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील पांझरा ते माळण नदीजोड प्रकल्पास मान्यता द्यावी या मागणीचे निवेदन डांगर बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांना देण्यात आले. उपमुख्यमंत्री पवार अमळनेर येथे जनसंवाद यात्रेनिमित्त आले असता ग्रामस्थांनी त्यांचे गावाजवळ स्वागत करीत लोकनियुक्त सरपंच प्रकाश वाघ व राजेश वाघ यांच्या नेतृत्वात नदीजोड प्रकल्पासंदर्भात निवेदन देण्यात आले.